भरपूर जण असं म्हणत असतात की मी एवढी सेवा केली, मी तेवढी सेवा केली, मी असं करते, मी तसं करते, तरी माझ्या वाटेला दुःख का येत असतो, सतत देव माझी परीक्षा का बघत असतात. तर त्यांना एक उत्तर द्यावीशी असं वाटत आहे मला की आपण कितीही जर पूजा केली ना तर श्रीकृष्ण काय होते, सगळं होतं, पण त्यांच्या हातामध्ये काय राहिलं ना त्यांची प्रेमिका त्यांना राहिली ना त्यांचे जे आईवडील आहे त्यांच्यापासून त्यांना लांब राहावं लागलं. वनवास महाभारत रामायणामध्ये जे श्रीराम स्वतः जे परमेश्वर होतं त्यांना वनवास भोगावा लागला. आई सीतेला काय झालं होतं, त्यांना अग्निपरीक्षा द्यावी लागली होती. एवढं वनवास भोगल्यानंतर सुद्धा त्यांनी परत अग्निपरीक्षा द्यावी लागली त्यांना. आणि जे आपले सूरदास काय होते, ते आंधळे होते. परमहंस कोण होते? परमहंस यांच्या हाताने आई काली माता जी आहे ते स्वतः जेवण करायचं रोज. त्यांना एवढं साक्षात्कार झाला होता काली मातेचा. तर त्यांच्या हाताने ते परमहंस, त्यांना शेवटी काय झालं होतं, कॅन्सर झाला होता. आणि कुर्मदासची कहाणी मी सांगितलेली आहे तुम्हाला. कुर्मदास कोण होते? विठोबाचे खूप मोठे भक्त होते. ते सुद्धा लुळे पांगळे होते, त्यांना हात पाय नव्हतं त्यांना. कुर्मदासाची कहाणी तुम्ही ऐकला असेल. म्हणजे असे कितीही जण जे खूप खूप मोठा काम करून बसलेले आहेत, खूप पुण्य काम करून बसलेले आहेत, त्यांनासुद्धा आयुष्यामध्ये दुःख भोगावं लागलं आहे. दुःखाशिवाय काहीच नव्हतं. आणि आपण तर काय एक तास जास्तीत जास्त कोणी जर पूजा करत असेल तर, किंवा तसं तर कोणी 5-10 मिनिटामध्येच पूजा करून उरकून टाकतात. मग आणि आपण विचार करत असतो की आपण एवढी सेवा केली, आपण तेवढी सेवा केली आणि आपल्या वाटेला दुःख का? तर आपल्यापेक्षा खूप सेवा करणाऱ्यांनी खूप काही भोगावं लागलेलं आहे. तर त्यासमोर आपण काहीच नाही आहे. त्यामुळे असं विचार न करता श्रीकृष्णाचे जर तुम्ही एक विचार केला, आई सीतेचा किंवा जे पांचाली आहे, द्रौपदीचं वस्त्रहरण झालं तर ती काय साधी कन्या नव्हती, द्रौपदी साधी कन्या नव्हती, तरीसुद्धा त्यांना किती त्रास, किती छळ सोसावं लागलं त्यांच्या आयुष्यामध्ये. 5 पांडव, 5 नवऱ्यांसोबत त्यांना राहावं लागलं. हे आपल्या आपल्यामध्येच एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्यासोबत त्यांचं जे वस्त्रहरण झालं त्यामधून त्यांना किती निर्लजास्पद म्हणजे स्थितीसमोर त्यांना जावं लागलं आहे. अशा काही खूप असे घटना आहे जे तुम्ही विचार करू शकता आणि त्यानंतर आपली जी सेवा आहे आपल्याला करत राहायचं आहे. असं नाही म्हणायचं की मी हे केलं, मी ते केलं, तरी माझ्या वाटेला का दुःख येतं? तर दुःख येत असतात आयुष्यामध्ये. जोपर्यंत दुःख येणार नाही तोपर्यंत सुखाची जाणीव होत नाही, तोपर्यंत आपल्याला परमेश्वरसुद्धा माहीत होत नाही. ही गोष्ट लक्षात द्या. तुमच्या आयुष्यामध्ये दुःख आलेलं आहे म्हणजे तुम्ही परमेश्वराच्या जवळ जात आहे, त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये दुःख आलेलं आहे. आणि मला एवढं सांगायचं आहे. त्यामुळे काहीच टेन्शन घेऊ नका. आपलं ब्रह्मांड नायक आहेत आपल्यासोबत, तर कशाची चिंता तुम्ही करत असता? फक्त सेवा करत जा, कोणाचं मन दुखवू नका, खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका. म्हणजे कोणाची निंदा करू नका. फक्त जे देवाची भक्ती आहे त्यामध्ये तुम्ही सगळं वेळ त्याच्यामध्ये द्या आणि त्यानंतर आपलं जे कर्म आहे ते कर्म करत राहायचं. असं नाही की आपल्याला फक्त देवाचं नाव घ्यायचं आहे, कर्म नाही करायचं आहे. कर्म करावंच लागणार आहे, कारण मनुष्याचा जन्मच कर्म करण्यासाठी झालेला आहे. तर आयते आपल्याला काही मिळणार नाही आहे आणि मनुष्याचा जन्म कर्म करण्यासाठी झालेला आहे आणि देवांचं नाव घेण्यासाठी सुद्धा झालेला आहे. नाहीतर कोणतेही जानवर, कोणतेही झाडं झुडे, कोणतंही फक्त मनुष्य एक असा व्यक्ती आहे ह्या पूर्ण ब्रह्मांडामध्ये. फक्त मनुष्य एक व्यक्ती म्हणजे फक्त एक मनुष्यच आहे जो देवाचं नाव घेऊ शकतो आपल्या तोंडानं, देवाचं कीर्तन करू शकतो आपल्या हातानं, देवाचं गाणं ऐकू शकतो आपल्या कानानं, नाहीतर दुसरं काही, आणि देवाला पाहू शकतो आपल्या डोळ्याने, नाहीतर दुसरं असं कोणतंच नाही आहे. ह्या कोणताही जीव म्हणा, किडे मकोडे, कोणत्याही प्राणी म्हणा, झाडं झुडं, काहीच कोणीच देवांची नाव घेऊ शकतो ना, त्यांचं पाया पडू शकतो, पाया म्हणजे आराधना असं टाळ्या वाजवून हे करू शकत नाही. तर आपण एवढं खूप सौभाग्यवान आहे की ही संधी आपल्याला मिळाली आहे. तर हा जन्म असंच वाया घालू नका. देवांचं नाव घ्या, त्यांची झाली तितकी सेवा करा आणि आपलं कर्म करत राहा. फक्त एवढंच काम करायचं आहे. एकतर देव आणि आपलं कर्म या गोष्टी दोन झाल्या ना तर आयुष्यामध्ये काहीच राहणार नाही, प्रश्न राहणार नाही आणि दुःखही राहणार नाही. श्री स्वामी समर्थ.